नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे भाग्यशेष या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे माहूरगड प्रतिनिधी सदानंद पुरी यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की माहूरगड शहरामध्ये श्री भगवान परशुराम व श्री जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती माहूरगडामध्ये जल्लोषात साजरी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अतिउत्साहामध्ये खूप थाटामाटामध्ये माहूरगडामध्ये श्री भगवान परशुराम जगत व जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती दिनांक 3 मे 2025 रोजी अतिशय उत्साहात मिरवणूक काढून साजरी करण्यात आली. मिरवणुकीदरम्यान महात्मा बसवेश्वर महाराज की जय, हर हर महादेव, परशुराम अशा परशुराम जय परशुराम अशा घोषणा देण्यात आलेल्या आहेत. आपण पाहू शकता जे भाविक आहेत, जे तरुण आहेत, अति उत्साहामध्ये जयंती साजरी करत आहेत. आमचे प्रतिनिधी माहूरगडचे सदानंदपुरी यांनी दिलेली ही अधिकची माहिती आहे. या ठिकाणी जयंती मंडळाचे सर्व कार्यकर्ते अतिउत्साहामध्ये, जयंती मंडळाचे अध्यक्ष अनुदीप कोरटकर, उपाध्यक्ष विकास जोशी, सचिव ओम कुलकर्णी, कोषाध्यक्ष आदित्य पांडे, भाजपाचे ज्येष्ठ नेते विजय आमले, मकरंद कान्नव, विशाल कान्नव, मंगेश कान्नव, संदेश कान्नव, अनिल कान्नव, परेश देशपांडे, अपिल बेलखोडे, गोपाल खापर्डे व सर्व समाजबांधव उपस्थित होते. भाजपाचे तालुका अध्यक्ष निळकंठ मस्के, नगरसेवक गोपू महापुरे महामुने सॉरी, भाजपचे नेते अनिल वाघमारे, नगरसेवक.